नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी पोलीस आणि वकील वाद आला विकोप आला सांगली जिल्हा तालुका खाणापूर विटे शहरातील दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट कुंभार वकील यांना महिला पोलीस अधिकारी जयश्री कांबळे मॅडम यांनी कुंभारवाड्यात तडीपार असणाऱ्या आरोपींच्या सुगाव्या घेण्यासाठी गेले असता वकील आणि पोलिसात बाचाबाची झाली त्यानंतर पोलिसांनी कुंभार वकील यांना पोलीस स्टेशनला आणले होते दुसऱ्या वकील संघटनांनी एकत्र येऊन महिला पोलीस अधिकारी यांनी केलेल्या प्रकाराबाबत आक्रमकतेची भूमिका घेत अधिकारी मॅडम यांच्यावरती कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी पोलीस स्टेशनमध्ये घेरावा घातला होता पोलीस प्रशासनाने या घडलेल्या घटनेविषयी सखोल चौकशी करून कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले होते आज एक आठवडा उलटून गेला तरी याविषयी काहीच कार्यवाही होताना दिसत नसून वकील संघटनांनी धरणे आंदोलन देण्यास सुरुवात केली आहे या आंदोलनास व वकिलांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर यांनी वकील संघटनेला भेट देऊन या झालेल्या प्रकरणाची गंभीरता ओळखून लवकरात लवकर याचा खुलासा करून वकिलांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे इंडिया न्यूज ट्वेंटी पुणे विभाग प्रमुख दिलीप्रकार आपल्या विटा पोलीस स्टेशन मध्ये आहे प्रकाराला आपण कुठल्या मी आता गेल्या दिवस ज्या घटना घडल्या त्या सगळ्या घटना माझ्या काही व्हिडिओ मला आमच्या स्वरूपाचे असतील माझ्यापर्यंत पोहोचले होते समाजामध्ये ज्या प्रतिक्रिया होत्या त्या सगळ्या माझ्यापर्यंत पोहोचत होत्या ह्या सगळ्यांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या त्यावेळेला प्रशासनाशी पोलीस प्रशासनाशी काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं होतं आणि याच्यावरती कारवाई करावी अशी त्यांना मी सूचना केली होती पण अजूनही आता काल थोडीफार प्रक्रिया सुरू झाली आहे काही लोकांचे जबाब त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत पण निश्चितपणे आदरणीय गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती हा विषय घालणारे मी लोकप्रतिनिधी त्यांना माझी जबाबदारी आहे मी येत्या मंगळवारी त्यांच्या कानावरती हा विषय घालून संबंधित सगळ्या ज्या लोकांचा दोष आहे त्या सगळ्यांनी कारवाई व्हावी हेतून आम्ही यांच्याबरोबर या ठिकाणी आहे वकील साहेब मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्हाला ज्या वेळेस उचलून आणलं होतं तर तिथे जे काही हुजत झाले होती ज्यावेळी हे लोक ह्याला खर मागच्या सात आठ महिन्याची पार्श्वभूमी आहे एका व्यक्तीच्या एका व्यक्तीने त्याच्या घराचा पत्ता कुंभारवाडा बेटा असा दिलेला होता आणि त्या व्यक्तीच्या घरासमोर येऊन सेल्फी काढणे असा काहीतरी त्यांचा उद्देश असतो त्या उद्देशासाठी ते, उद्देशासा ते ज्या यायचे ते सोडून हो ते तिथं काही त्यामुळे पाहिजे घरच्यांना त्यामुळे गल्लीतल्या लोकांना डिस्टर्ब होत होता त्याबद्दल मी त्यांना विरोध केला त्याचा विरोध त्यांनी हे समजून त्यांचा तर इगो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्या मला त्यांनी फरफटत घेऊन गेलेले आहेत त्यापेक्षा मला आत्ता तरी काय झालं बाकी सगळे व्हिडिओ मी समाज माध्यमांना दिलेले आहेत जे काही पुरावे आहेत ते हायकोर्टामध्ये दाखल झालेले आहेत आज या ठिकाणी आपल्याला आपल्या विटा वकील संघटनेचे जे ठिया आंदोलन चालू आहे त्या आंदोलन स्थळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष सांगली जिल्हा युवक आकाश सतीश वाघमारे यांनी या ठिकाणी आपल्या वकील संघटनेच्या आंदोलनाला भेट देऊन या ठिकाणी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे ज्याबद्दल मी विटा वकील संघटनेच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो अध्यक्ष आहेत काल आपल्या पार्टीचे काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा तिकडे मॅडम विषयी घडलेल्या प्रकाराविषयी एक वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न केला होता या मागची पार्श्वभूमी साहेबांना पोलिटेशन मध्ये आणण्यात आलं त्याचा प्रथम तर आम्ही पोलिसेशनचा निषेध व्यक्त करतो आमच्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे सर यांच्या आदेशानुसार आज आम्ही ठेवून वकील संघटनेला पाठिंबा दिलेला आहे खर तर लोकशाहीचा स्तंभ म्हणून लोकशाही वाचवण्याचं काम जे वकील करत आहेत गरीबाला न्याय मिळवून देण्याचं काम वकील करत आहेत त्या वकिलांवर पोलीस जर अशा पद्धतीने घरातून उचलून येत असतील तर, तर आमच्यासारख्या सर्वसामान्यांचे काय हाल होतील हे खरं तर आज या सांगली जिल्ह्यानं बघण्याची गरज आहे तर पोलिटेशन मध्ये जो काल मोर्चा झाला त्या मोर्चात अनेक संघटना होत्या पण डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचं नाव वापरलं गेलंय त्यासाठी मी इथं आलोय आणि आम्ही आमच्या संघटनेचा पूर्ण पाठिंबा म्हणजे राज्याच्या महाराष्ट्रातला पूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा आम्ही वकील संघटनेला दिलाय आणि त्यांच्या लढ्यात आम्ही त्यांच्या सोबत आहे तर स्वप्ना सूर्यवंशीची हत्या झाली पोलीस ही त्याला जीव गेला हायकोर्टाने सांगून सुद्धा अजूनपर्यंत गुन्हा दाखल होत नाही ही खरं तर लज्जस्पद गोष्ट आहे म्हणजे ही यंत्रणा कुणाच्या सांगण्यावर काम करते ही सुद्धा या लोकांना समजणं गरजेचं आहे पण तसं केलं जात नाही त्यामुळे तुमच्या तुमच्या सोबत आम्ही जोपर्यंत साहेबांना न्याय मिळत नाही जे कोणत्या आरोपी असतील त्यांचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही तो यांच्या सोबत आहोत आणि जरी आम्हाला यांच्यासाठी लढाई लढावी लारा लागली तर आम्ही रस्त्या सुद्धा उतरायला मागे पुढे बघणार नाही तेवढं आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी तुमच्या पक्षाकडनं जाहीर करतो आणि आमचं जय भीम जय महाराष्ट्र

哎呀！